नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व जनतेला आज मी आव्हान करतो की वाहनाचं फिटनेस हे वेळेत नूतनी करून घ्या, म्हणजे त्याला पासिंग करून घ्या. आणि फिटनेस आता ऑनलाईनच काढून घ्यायचं आहे. आता काय त्या आर टी ओला जाण्याची गरज नाही. तुम्ही ऑनलाईननं आपल्याच मोबाईलवरनं पासिंगची अपॉइंटमेंट घ्या, आपल्याच मोबाईलवरनं फी भरा आणि मग तुम्ही ट्रॅकवरती कुठं तुम्हाला टायमिंग दिला असेल त्या टायमाला तुम्ही पासिंगला जावा, गाडी पासिंग करा. आणि तुमची गाडी पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात ज्या अधिकाऱ्यानं गाडी पास केली त्यानं ते फिटनेस ऑनलाईनला जोडणं गरजेचं आहे. आणि मग अठ्ठेचाळीस तासात नाही जोडलं त्यानं फिटनेस तर बिंदासपैकी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, मुख्य सचिवांना, परिवहन आयुक्तांना, परिवहन सचिवांना डायरेक्ट मेल करा की माझी ह्या ह्या आर टी ओमधली गाडी होती, ह्या तारखेला मी पासिंग केलं, आता दहा दिवस झाले, बारा दिवस झाले, माझं फिटनेस ऑनलाईनला जोडलेलं नाही, मला हवालदार फाईन मारतात, ऑनलाईनला फिटनेस दिसत नाही, माझं स्वतः ह्या ह्या इन्स्पेक्टरनं इन्स्पेक्शन केलं माझ्या गाडीचं आणि अजून फिटनेस जोडलेली नाही, तर ह्याची चौकशी करा आणि त्या अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कारवाई करा. हे तक्रारीत स्पष्ट लिहायचं आणि अशा तक्रारी ह्या केल्या पाहिजेत, कारण ही तर एक मोठी साखळी आहे. कारण हे पैसे खाण्यासाठी त्यांनी असिस्टंट ठेवलेले आहेत सगळ्या आर टी ओवाल्यांचे, बनावट कर्मचारी आहेत आर टी ओमध्ये, प्रत्येक आर टी ओमध्ये आहे दहा वीस पंधरा वीस पोर आहेत लोक. त्या अधिकाऱ्यांना माहिती आहे आणि अधिकारी हे चालवतात सगळा साखळी अधिकारी चालवतात, कारण त्यांच्याकडे वह्या असतात, दररोजचा हिसाब किताब होतो, दररोजचे पैसे दिले जातात आणि हीच लोकं त्यांना पगार देतात. ही एक समांतर व्यवस्था निर्माण केलेली आहे. तर वाहन मालकाने आता एकदम कायद्यानुसारच काम करा, ऑनलाईननं काम करा. आणि जर तुमचं फिटनेस गाडी पासिंग झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात आलं नाही तर मेल करायचे आहे आधुनिक तंत्रज्ञानाचा सहारा घेऊन आपल्याच मोबाईलवरनं, आणि स्वतःची कामं स्वतः करायची आहेत. सगळी कामं ऑनलाईन नव्हते. तुम्हाला आता घर बसल्या शिकाऊ परवाना तुमच्या मोबाईलवरूनच येतो, कशाला ते आर टी ओला हजार रुपये द्यायचे, आर टी ओ म्हणायचे या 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 आणि हजार द्या, असली ही अवस्था आहे. तुमची लायसन नूतनीकरण ऑनलाईनच होतात, पी डी एफ बनवून पाठवायची असते, पत्ता बदली करणं, म्हणजे ही सर्व कामं ऑनलाईननं होत असतात. ऑनलाईनच आपली फी भरायची आहे आणि लायसन तर आता दहा दिवसातच येतं, तुम्हाला घरपोच होतं, दहा दिवसात पोस्टानं येतं. तर प्रत्येकानं जर आपणाला ह्या स्पर्धेत टिकायचं असेल, आपली लूटपाट थांबवायची असेल तर प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी सुद्धा फार जागृत राहिलं पाहिजे. मराठी टक्का पूर्ण घसरलेला आहे, हेही कोणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.